बघा, प्रणवला जान्हवीपेक्षा 11% गुण कमी मिळाले तर जान्हवीला प्रणवपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले असा प्रश्न. किती टक्के जास्त, किती टक्के कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. या गणिताला सोडवण्यासाठीचं एक सूत्र आहे, आर छेदस्थानी 100 वजा आर सूत्रासोबत गुणिला 100. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. प्रश्नामध्ये जेव्हा जास्त हा शब्दप्रयोग असतो तेव्हा छेदस्थानी वजा चिन्ह, प्रश्नामध्ये जेव्हा कमी हा शब्दप्रयोग असतो तेव्हा सूत्रामध्ये अधिक चिन्ह घ्यायला विसरू नका. लक्ष द्या, इथं सूत्र मांडा, 100 वजा आर गुणिला 100. आता काय करायचं, केवळ आरच्या ठिकाणी दर्शवली टक्केवारी मांडायची, म्हणजे 11 छेदस्थानी 100 वजा परत 11 गुणिला 100. हे 100 या 11 सोबत गुणिला घ्या, का तर याच्या खाली छेदस्थानी 1 आहे आणि अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून 11 गुणिला 100 काय तर 1100 छेदस्थानी ही वजाबाकी किती हो, 89. आता हा भाग द्या लेकरांनो, 12.35% हे या प्रश्नाचं उत्तर. हे एवढ्या लवकर कसं केलं तुम्ही दिवसभरामध्ये? लेकरांनो, अनेक विद्यार्थी मायबाप प्रश्न विचारतात, या प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्येच झालेलं असते, त्या कारणानं हे इन्स्टंटली मांडणं. लक्ष द्या. प्रश्न, जान्हवीला प्रणवपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? 12.35% हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर आहे, मात्र पर्यायामध्ये दर्शवलं नाही, म्हणून उत्तर काय द्यायचं, यापैकी नाही. ओके.
किती टक्के जास्त, किती टक्के कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.